हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बघा, आज नवीन एक भन्नाट छान अशी रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी आणि खूप छान लागते आणि कच्च्या आंब्याचा एक प्रकार आहे हा. आणि एक आंब्याचं जरी केलं तरी बास होतं, खूप छान लागतं. आरामात आपली चार पाच लोकं खाऊ शकतील असं आंब्याचं कट्टू असं म्हणतात त्याला. खूप छान लागतं हे. बघा, मी एक आंबा घेतला आहे स्वच्छ धुवून आणि असं खिसून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मी खिसून तुम्हाला दाखवते. बघा, छान खिसून झाले आणि यातलं पाणी नितळून काढायचं नाही आहे आपल्याला, रस तसंच ठेवायचं आहे ते. आता इथं मी हळद घातले आणि लाल काश्मीरी तिखट घालायचं आहे. तुम्ही कोल्हापूर तिखट घातलं तरी चालतं. मी छान रंग येण्यासाठी आणि थोडंसं तिखट लागण्यासाठी असं मी घातलं आहे ते काश्मीरी तिखट आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन छान मी चटकदार रेसिपी घेऊन येत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आता इथं मी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आपल्याला पाच सहा कढीपत्त्याची पानं, जिरं आणि मोहरी घालून घ्यायचं आहे आणि हे फोडणी आपल्याला त्यावर घालून घ्यायचं आहे. आता बघा, हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. बघा, आणि आता आपल्याला खाण्यासाठी हे रेडी झाले आंब्याचं कटू. झटपट होतं आणि पटकन होतं. जेवणाचे पाच मिनटं आधी तयार केलं तरी चालतं. ताजं ताजं छान असं खायला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप छान लागतं. कोकणात ही रेसिपी सारखी केली जाते. Thank you video बघितल्याबद्दल.